तू इथे का आहेस?
मी माशा मारायला.
इथे का? कट म्हटल्यावर तू काय करतेस?
उड्या मारते.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
खोटं उत्तर द्यायचंय ना? गोडबोले काका कुठे आहेत?
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम अशोक मामा या मालिकेच्या सेटवर भैरवीला भेटायला आली आहे. भैरवी, कशी आहेस?
मी खूप छान, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. एक छोटासा असा गेम आहे माझ्याकडे, Wrong Answer Only. तुला सगळी खोटी उत्तरं पण रॅपिडली द्यायचे. तुझं नाव काय?
नीलम.
सहकलाकारांचं नाव काय?
आकाश, अक्षता, प्रज्ञा, सुशीला.
तुझ्या मालिकेचं नाव काय?
गोडबोले काका कुठे आहेत?
तुमचं वय काय?
76.
तुझ्या कॅरेक्टरचं नाव काय?
भैरू.
तुझा वाढदिवस कधी असतो?
15 ऑगस्ट.
नवऱ्याला कधी भेटली होतीस?
60 वर्षांपूर्वी.
कुठे राहतेस?
मंगळावर.
तू इथे का आहेस?
मी माशा मारायला.
इथे का? शूटला उशीर होऊ नये म्हणून तू हे नेहमी करतेस.
मी सरपटत येते.
तू सिरियलमध्ये काम करतेस हे खरं आहे?
हॅ, अजिबात नाही.
कट म्हटल्यावर तू काय करतेस?
उड्या मारते.
तुझा ड्रीम को आर्टिस्ट कोण आहे?
ड्रीम को आर्टिस्ट. ऐ गो, डास.
सेटवर सगळ्यात जास्त खोडकर कोण आहे?
खोटं उत्तर द्यायचंय ना? खोडकर कोण आहे? अ अ अ अ अ अ निवेदिता ताई.
ओके. तुझं प्रोफेशन काय आहे?
माझं डॉक्टर.
ओके. शेवटचं एक, सुट्टी असल्यावर तू काय करतेस?
सुट्टी असल्यावर मी खूप काम करते.
Okay, so thank you so much. आणि मला खूप मजा आली हे सगळे उत्तर ऐकून.
येस, मलाही.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.